गोंदियामध्ये शेतकऱ्यांचे दोनशे शहाऐंशी कोटी रुपयांचे चुकारे थकलेले आहेत आणि शेतकऱ्यांची त्यामुळे मोठी आर्थिक कोंडी झाली आहे. महत्त्वाची बातमी येते शेतकरी बांधवांसंदर्भातली. गोंदियामधून शेतकऱ्यांचे दोनशे शहाऐंशी कोटींचे चुकारे थकलेले आहेत आणि पन्नास हजारांच्या वर शेतकऱ्यांचे हे चुकारे थकलेले आहेत. गोंदिया मार्केटिंग फेडरेशनचा शासनाकडे पत्रव्यवहार झालेला आहे. गोंदिया जिल्हा मार्केटिंग फेडरेशनच्या धान खरेदी केंद्रावर धानाची विक्री करणाऱ्या पन्नास हजारांवर शेतकऱ्यांचे दोनशे शहाऐंशी कोटी रुपयांचे हे चुकारे गेल्या दोन महिन्यांपासून थकलेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांची एक प्रकारे आर्थिक कोंडी झाली आहे. मार्केटिंग फेडरेशननं सुद्धा थकीत चुकाऱ्यांसाठी निधी उपलब्ध करून द्यावा म्हणून शासनाकडे पत्रव्यवहार केलेला आहे आणि शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा कमी दर मिळू नये म्हणून जिल्हा मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विकास महामंडळ हमीभाव केंद्रावरून धान खरेदी करते. फाउंडेशन फेडरेशनच्या एकशे त्र्याऐंशी धान खरेदी केंद्रावरून नोंदणी केलेल्या एक लाख पन्नास हजार दोनशे चौतीस शेतकऱ्यांपैकी चौऱ्याहत्तर हजार अडतीस शेतकऱ्यांनी धानाची विक्री केली. शेतकऱ्यांकडून खरेदी केलेल्या एकूण धानाची किंमत ही पाचशे बत्तीस कोटी रुपये एकोणसाठ लाख इतकी आहे आणि दोनशे शहाऐंशी कोटी रुपयांचे चुकारे हे शासनाकडून निधी उपलब्ध न झाल्यानं रखडलेले आहेत. दोन महिन्यांपासून हे चुकारे थकलेत, त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी झाली आहे.
Zee चोवीस तास.